संपूर्ण देशात महामार्गाचे जाळे निर्माण करणारे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा 67वा जन्मदिवस रामटेक विधानसभा क्षेत्रातील विविध गावात व शहरात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. रामटेक विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार व समाजसेवक मल्लिकार्जुन रेड्डी यांच्या मार्गदर्शनात भाजप कार्यालय किराट भवन येथे रामटेक शहर भाजपा युवा मोर्चाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यात युवकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन रक्तदान केले. माजी आमदार डी मल्लिकार्जुन रेड्डी यांच्या प्रमुख उपस्थितीत मनसर वृद्धाश्रम येथे फळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्याचप्रकारे रामटेक विधानसभा क्षेत्रातील कन्हान येथील ग्रामीण रुग्णालय, तारसा येथील प्राथमिक रुग्णालय, रामटेक येथील ग्रामीण रुग्णालय व स्वामी सीतारामदास रुग्णालय देवलापार येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा 67वा वाढदिवस साजरा करण्यात आला. maharashtra TV 24 साठी अजय मेहरकुळे, रामटेक.